आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंचायत राज राज्यमंत्री PS Singh Baghel तसंच आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी आज नवी दिल्लीत आयोजित एका राष्ट्रीय संमेलनात आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत योजनेची सुरुवात केली. यावर्षीच्या महिला दिनाच्या औचित्यानं ही योजना मंत्रालयानं सुरू केली आहे. देशाच्या प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी एक आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत स्थापन करणं हा या योजनेचा उद्देश आहे. नागपूर जिल्ह्यातील श्री सती अनुसया माता मंदिर, पारडसिंगा, तालुका काटोल इथं 16 मार्च रोजी सकाळी 9 वाजता विधी सेवा महाशिबिर या शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे उच्च न्यायालय विधी सेवा उपसमिती नागपूर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूर, जिल्हा प्रशासन नागपूर आणि तालुका विधी सेवा समिती काटोल यांच्या संयुक्त विद्यमानं हा मेळा आयोजित करण्यात आला आहे. राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना 2 वर्ष झालेल्या कारावासाच्या शिक्षेला आज जिल्हा सत्र न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळालाय. सुमारे 28 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री स्वाधिकार काटोल कोट्यातील सदनिका मिळवण्यासाठी कोकाटे आणि त्यांच्या बंधूंनी आपल्या नावावर कोणतीही मिळकत नसल्याची खोटी माहिती दिली असा आरोप ठेवून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. देशातल्या खाण क्षेत्राला चालू आर्थिक वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत 16 कोटी 70 लाख टनांपेक्षा जास्त कोळसा उत्पादन झाल्याची माहिती कोळसा मंत्रालयानं दिली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यात हाच आकडा 12 कोटी 60 लाख टन इतका होता. छोट्या व्यावसायिकांच्या माध्यमातून वीज ग्राहकांनी ऑनलाईन वीज भरणा करण्यासाठी विकसित केलेल्या महा पॉवर पे वॅलेट या सुविधेसाठी महावितरणला डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अचीव्हमेंट पुरस्कार काल मुंबईत देण्यात आला. राज्यात ओबीसी समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी घोषित करण्यात आलेल्या 72 पैकी 54 वसतिगृह वर्षभरातच कार्यान्वित झाली असून उर्वरित वसतिगृह लवकरच सुरू होतील, अशी माहिती इतर मागासवर्ग कल्याणमंत्री अतुल सावे यांनी आज विधानपरिषदेत दिली. काँग्रेसचे अभिजित वंजारी यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.